नमस्ते, मी कल्पना जाधव, BJP महिला पदाधिकारी, जिल्हा सरचिटणीस. मी आज इथे लीना गोरे मॅडम या नगरसेविका आहेत, इथल्या नगरसेविका यांच्या वॉर्डमध्ये आले आहे. महात्मा गांधी क्रीडा मंडळ या ठिकाणी लाभार्थी सन्मान योजनेचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. या ठिकाणी शासकीय योजनांच्या ज्यांनी ज्यांनी लाभ घेतले त्या सगळ्यांचा सन्मान करून आणि प्रत्येकाला शासकीय म्हणजे योजना आहे त्याचा लाभ घेण्यासाठी बोलवण्यात आलंय. आज इथे प्रचंड बहुसंख्येने महिला आहेत आणि आमचे म्हणजे सातारचे आमचे बाबाराजे शिवेंद्रसिंह महाराज भोसले यांनी यांच्या नेतृत्वाखाली हा कार्यक्रम इथं आयोजित केला आहे. त्याबद्दल त्यांचे खूप खूप धन्यवाद. आणि भारतीय जनता पार्टीचे देवेंद्र फडणवीस आहेत, यांच्या अंतर्गत ह्या सगळ्या योजनांचा लाभ महिला आज भरपूर प्रमाणात घेत आहेत. जसं की मेरी लाडली बहिणाचा आता जो लाभ जो सगळ्या महिलांनी घेतलेला आहे, प्रत्येकीच्या खात्यावर 2-2, 3-3 हजार रुपये आलेले आहेत. त्या संदर्भात महिला वर्गांकडून खूप प्रचंड उत्साह आणि आनंद व्यक्त केला जातो. आणि मी अर्थातच देवेंद्र फडणवीस यांचाही आभार व्यक्त करेन. आणि आमच्या Satara शहरामध्ये नगरसेविका लीना गोरे मॅडम यांच्या या ठिकाणी लाभार्थी सन्मान योजनेचा कार्यक्रम आयोजित केला, त्याबद्दल त्यांचेही खूप खूप धन्यवाद.
आमदार शिवेंद्रराजे भोसले यांच्या माध्यमातून आज शासनाच्या ज्या योजना आहेत त्या आमच्या ह्या वॉर्डमध्ये प्रभाग क्रमांक 20 मध्ये लीनाताई गोरे आणि राजू गोरे यांच्या माध्यमातून या इथं राबवल्या गेल्या. या योजनांचा लाभ सर्व महिलांनी त्यात सहभागी होऊन उत्स्फूर्तपणे प्रतिसाद दिला. जवळजवळ ह्या योजनेचा लाभ 500 ते 600 महिलांनी त्याचा लाभ घेतलेला आहे आणि ह्यांनी इथं आनंद पण तेवढाच घेतलेला आहे, कारण ह्यामध्ये फनी गेम्स आहेत, परत मतदान कार्ड अपडेट आहे, आधार कार्ड अपडेट आहे आणि फनी गेम्स भरपूर झाले. यामुळे महिलांना खूप आनंद मिळाला आणि अशाच योजना यापुढे ह्या वॉर्डमध्ये व्हाव्यात ही सदिच्छा व्यक्त करते.
माननीय आमदार शिवेंद्रसिंहराजे भोसले यांनी महाराष्ट्र सरकारच्या ज्या विविध योजना आहेत त्या योजनेचं आज माझ्या प्रभागात आयोजन केलं होतं. या सन्मान यात्रा योजनेमध्ये विविध प्रकारच्या योजना आज सांगितल्या गेल्या. या योजनेत आधार कार्ड अपडेट असेल किंवा मतदार कार्ड असेल किंवा आणि बरेच बाकीच्या योजना होत्या, त्यात फनी गेम्स वगैरे होते. आज माझ्या प्रभागातील महिलांनी भरपूर प्रमाणात येथे येऊन प्रतिसाद दिला, त्याबद्दल आभार मानते. धन्यवाद.
आज माननीय आमदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले यांच्या माध्यमातून Satara शहरामधील सर्व नागरिकांना या शासनाच्या ज्या योजना आहेत विविध योजनांची माहिती मिळावी, त्यांचे फॉर्म भरून मिळावेत आणि आधार कार्ड, पॅन कार्ड इतर गोष्टीची अपडेट करून मिळण्यासाठी आज इथं लाभार्थी सन्मान यात्रा महोत्सव या Satara शहरामध्ये मंगळवार पेठेत घेण्यात आला. आमच्या प्रभागात या नागरिकांना त्याचा लाभ मिळाला, त्याबद्दल मी माननीय आमदार शिवेंद्रराजे भोसले यांचे आभारी आहे. त्याच पद्धतीने आज याच ठिकाणी बऱ्याच Satara शहरातील आणि मंगळवार पेठेतील नागरिकांनी आज आधार कार्डचं अपडेट करून घेतलेलं आहे. विविध योजना आहेत, मग त्या महिलांचा सन्मान असेल किंवा युवकांना जे काय असतील पैसे जे काही शासनातर्फे मिळतात त्याचे जे फॉर्म असतील किंवा लाडकी बहीण योजना असेल, अशा विविध योजनांचे या ठिकाणी फॉर्म भरून घेण्यात आले आणि त्याचा लाभ नागरिकांना मिळण्यासाठी प्रयत्न या ठिकाणी करण्यात आलेला आहे.
एकंदरीत किती महिलांनी याचा लाभ घेतला?
आज साधारण 500 ते 600 महिलांनी या ठिकाणी आज भेट देऊन आपला त्यांनी या सगळ्यांनी लाभ घेतलेला आहे.
किती दिवस कॅम्प चालणार आहे आपली?
हा एकच दिवसाचा कॅम्प आहे. असे विविध Satara शहरात आणि तालुक्यात Satara Jawali विधानसभा मतदारसंघामध्ये विविध ठिकाणी असे कॅम्प चालू आहेत.